शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला घरचा प्लॉट आहे. कुठल्याही पिकाची कितीही R&D strong असली पण तिचे फायनल प्लॉटवरती आल्यावरतीच कळतं. आत्ता हे झाड, दोन्ही झाड बघा, एकदम सुंदर अशी ग्रोथ आहे. मात्र ह्या व्हरायटीमध्ये मोठी समस्या जर काय असेल तर जीवाणूजन्य करपा. खालच्या पानावरती तुम्हाला आत्ताच इन्फेक्शन दिसेल. मग याच्या प्रॅक्टिसेसमध्ये आता मी माझ्या स्वतःच्या पद्धतीने ही खालचे पानं आता ह्या प्लॉटचे पूर्णपणे काढून टाकणार आहे. कात्रीच्या साहाय्याने, पूर्णपणे कात्रीच्या साहाय्याने पाने काढणार आहे. अशा स्वरूपामध्ये पूर्णपणे पानं काढून टाकणार आहे या प्लॉटचे. आणि प्लॉट तुमच्या लक्षात येईल. आता संपूर्ण एकसारखा प्लॉट आहे हा, पूर्ण फुटवे वगैरे सर्व चांगलेली. मात्र सगळ्यात मोठी समस्या म्हणजे या व्हरायटीची एकच आहे का जीवाणूजन्य करपा. का? कारण पान इतकं थिन आहे, इतकं पातळ पान या व्हरायटीचं, इतकं पातळ पान आहे का करप्याला अगदी लवकर बळी पाडणारी व्हरायटी. मी माझ्या क्षेत्रामध्ये साधारणपणे 9000 काडी याची प्लांटेशन केलेली आहे. बरेचसे आता तुम्हाला इकडं मी काढत आलेलो आहे पानं, ते पण दाखवतो. हे बघा, या सरांची मी खालची पानं काढून टाकलेली. हे बघा, पूर्ण झाडांची खालची पानं आपण काढून टाकलेली. ते करप्यानी किंवा कशाने तरी इन्फेक्टेड झालेले होते म्हणून आपण काढले, असं काही नाही. ते फक्त आणि फक्त स्वतःची प्रॅक्टिसेस म्हणून आपण खालचे पानं का काढलेले, कारण जिथं पान खाली टेकलेलं होतं तिथं मला थोडं करप्याचं इन्फेक्शन थोडं नॉर्मल वाटायला सुरुवात झाली होती, म्हणजे स्टार्टिंग होती फक्त. पण मग आपण काय केलं का करप्याचं करपा वाटायला लागला आणि नंतर लगेच आपण त्याचे खालचे पानं हे कट करायला सुरुवात केली. ते बघा, ही आपण सरीची खालचे पानं काढलेली. खालचे पानं 26-27 इंचापर्यंत ह्या प्लॉटचे शेवटपर्यंत हार्वेस्टिंग चालू होईपर्यंत मी काढणारच आहे, कारण खाली मला पानांवरती इन्फेक्शन थोडं दिसायला सुरुवात झालेली होती जंतूची. आता प्लॉटवरती इथं दिसत नाही आहे सध्या, कारण खालचे पानं आता काढले गेलेले. मात्र मोठ्या प्रमाणात बळी पडणारी व्हरायटी करप्याला, अगदी मोठ्या प्रमाणामध्ये करप्याचं इन्फेक्शन इतकं आहे जंतूचं, जे आपण जंतुमोनस ऑक्झिनोपोडीज आपण म्हणत असतो, एकदम मेजर इन्फेक्शन आहे. पण प्लॉट आता आपल्या स्वतःच्या प्रॅक्टिसेसमुळं कसा तरी पुढे न्यायचा आहे ही पद्धत चालू आहे. कारण सुरुवातीला लागवड झाल्यानंतर झाडाची ग्रोथ अगदी हळू चालत होती, अगदी स्लो चालत होती. आता इकडं प्रॉपर प्लॉट बघून घ्या. तिकडं ही जवळपास ही जी आहे, ही दोन्ही इकडं तुम्हाला दिसते मोठं, ही तुम्हाला सगळी 9000 काडी आहे टोटल. ही साधारणपणे 2 एक एकर क्षेत्र आहे, लांबीला जास्त असल्यामुळे तसं दिसतं. आणि त्या साईडनं आता आर्यमानचं प्लांटेशन केलेलं आहे. थोडं लेट आर्यमानचं प्लांटेशन आपण तिकडे केलं. आर्यमानचं रोप आपल्याला भेटत नव्हतं, त्याच्यामुळे लेट प्लांटेशन केलं.
पण पत्ती आता दोन व्हरायटीची जर तुलना केली आर्यमानची आणि इथं तुम्हाला अगदी मोठ्या प्रमाणात पान, इतकं थिन पाणी, इतकं पातळ पाणी. बघा इथं पण करप्याचं नॉर्मल इन्फेक्शन आहे, एकदम पातळ पाणी. त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट थेरीला की दिवसाआड कॉन्टॅक्ट थेरी वापरायला लागेल, जेणेकरून आपला प्लॉट चांगला राहील. मित्रांनो, 108 व्हरायटी चांगलीच आहे, हरकत नाही. व्हरायटीला बोलण्याचं म्हणजे दुसरं काही कारण नाही, कारण फ्लावरिंग जे बघतोय आता मी मार्केटमध्ये फिरतोय किंवा बाहेर जे प्लॉट बघतोय, अर्ली फ्लावरिंग हा इश्यू तिच्यामध्ये आहे. पण अक्षरशः 2174 झालं, 2048 झालं, यांच्या ज्या व्हरायटी आहे त्यांच्यापेक्षाही अगदी थिन पान आहे. पण करप्याचे जर चांगले स्प्रे जर सुरुवातीपासून नियोजन जर प्रॉपर मॅनेजमेंट जर राहिलं चांगलं तर प्लॉट निश्चित चांगला होतोच. कारण मागच्या वर्षी मी जे काय हँडल केले आणि मागच्या वर्षीच्या क्लायमेटिक कंडिशन थोड्या वेगळ्या होत्या. इथून पुढचं जे 108चे व्हरायटीची लागवड करणारे शेतकरी त्यांना ते थोडं चांगलं राहील. कारण थोडा जर पाऊस जर पुढं कमी कमी होत जर गेला, आता इथून पुढं चान्सेस आहे थोडेफार पाऊस कमी व्हायचे, पण बघू जर पाऊस कमी जर होत जर गेला तर थोड्याफार प्लॉटमध्ये थोडी ग्रोथ आपल्याला चांगली दिसेल. पण मग करपा ह्या गोष्टीला तिला फार जपा. करप्याचं मी तर म्हणतो एकदम मेजर इन्फेक्शन याचं आहे. अँटीबायोटिकचे स्प्रे व्यवस्थित सुरुवातीला 16-17 दिवसाच्या पुढे टाका, जेणेकरून प्लॉटमध्ये जे काय आपल्याला समस्या आहेत त्या जास्त आपल्याला फेस करायला नाही लागणार. चला तर मग धन्यवाद.